उत्साहाचे पंख लावूनी सोडून देऊ लाचारी, सकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी.
नमस्कार दर्शक हो, उंच भरारीच्या आजच्या भागात पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. शब्द आपल्या आयुष्यामध्ये किती मोठा बदल घडवून आणू शकतात. बाळ जन्माला आल्यानंतर जो अभिनंदनाचा वर्षाव होतो, कौतुकाचे शब्द उमटतात, तेही शब्दांच्याच द्वारे असतात. बक्षीस मिळवलं, आयुष्यामध्ये काही करून दाखवलं तरी देखील अभिनंदनाची, कौतुकाची थाप पाठीवर पडते ती शब्दांच्याच रूपाने. आणि जेव्हा कोणी आपली जीवनयात्रा संपवून पुढच्या प्रवासाला निघून जातो तेव्हा सुद्धा शब्द सुमनांची श्रद्धांजली अर्पण केली जाते. खरंच शब्द आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचे आहेत, पण ह्या शब्दालाही मोल असतं. आज आपण आदरणीय ब्रह्माकुमारी लक्ष्मी दीदींकडून शब्दांच्या ह्या मोलाविषयी जाणून घेऊया. स्वागत करूया दीदींचं. दीदी, स्टुडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
ओम शांती.
ओम शांती. शब्दांचं खूप मोठं महत्त्व आहे. आपण जन्माला येतो आणि पहिला शब्द मा किंवा आई, बाबा असं लहान मूल बोलू लागतं तेव्हापासून शब्द आपले सोबती होतात.
हम्म. बरोबर. खरं तर शब्दांचं मोल हे अनमोल आहे. शब्द म्हणजे आपल्या भावनांना व्यक्त करण्याचं एक साधन. मनामध्ये जे काही भावना आहे त्याला शब्दांचं रूप देऊन त्याचं प्रगटीकरण करत असतो. आणि ह्या शब्दांच्या स्वरूपानेच आपण एकमेकांच्या जवळ येतो, एकमेकांचे मने जिंकतो किंवा शब्दांमुळेच एकमेकांची मने दुखावलेही जातात.
हम्म.
बऱ्याच गोष्टीचा आधार हे शब्द आहेत. खरं तर चांगले शब्द वापरणं, चांगली भाषा प्रयोग करणं, आपल्या वाणीमध्ये माधुर्य असणं ही स्वतःमध्ये एक प्रकारची तपस्या आहे.
हम्म. हम्म. हम्म.
वाणी ही एक साधना आहे की आपली वाणी कशा पद्धतीची असावी.
हं. हं, हं.
ज्याप्रमाणे एखाद्याच्या मुखातून नेहमीच खूप माधुर्यपूर्ण, ज्ञानयुक्त, एखाद्याच्या कल्याणयुक्त आशीर्वादाचे वचन, चांगले वचन निघत असतात, तर नेहमी असं म्हटलं जातं की ह्याच्या मुखावर, हिच्या मुखावर सरस्वतीचं अधिष्ठान आहे.
हं. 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 हं.
कारण ज्यावेळेस वाणीबद्दल, शब्दांबद्दल वर्णन केलं जातं तर आपोआपच सरस्वती देवीची मूर्ती आपल्यासमोर येते, सरस्वतीच्या हातातली वीणा डोळ्यासमोर येते.
हं, हं. हं, हं. हां.
ज्यावेळेस ह्या वीणेची तार छेडली जाते तर त्यावेळेस त्याच्यातून सुमधुर आवाज येतो.
हं. हं, हं. खरंय. आणि मानव हा एकच असा प्राणी आहे की जो बोलू शकतो.
हम्म.
हे वरदान ईश्वराकडून फक्त मानवजातीला मिळालेलं आहे.
अगदी खरं आहे. एवढा मोठा वरदान मनुष्याला आहे, बाकी कुठलाच प्राणी बोलू शकत नाही आणि हसूही शकत नाही.
हं. हं.
केवळ मनुष्य प्राण्यालाच हे वरदान मिळालेलं आहे की मनुष्य बोलू शकतो आणि हसूही शकतो.
हं. हं. पण जसं तुम्ही म्हणालात दीदी की आजच्या काळामध्ये जर आपण बघायला गेलं तर पुन्हा त्याच्यात दोन प्रकार बघायला मिळतात की एकतर शब्द माधुर्य म्हणजे गोड बोलणं दोन अर्थाने घेतलं जातं.
हम्म. हो. हम्म. हम्म.
एक जी व्यक्ती खरोखरच गोड बोलते आणि दुसरी व्यक्ती ज्याला आपण संधी साधू म्हणू शकतो, म्हणजे स्वतःचं काम काढून घेण्यासाठी मनात एक आणि ओठावर एक असं ज्याला आपण म्हणतो, की मग ते गोड शब्द मात्र खरे नाहीत.
हा, बरोबर. हम्म. हा, बरोबर. याचा अर्थ कसा निघतो?
हम्म.
जसं आपली वाणी आतमध्ये ज्या भावना आहेत त्याच भावनांचं स्वरूप शब्दरूपात यावं, म्हणजे वाणी वीणेचं स्वरूप बनावं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
वीणेची तार छेडली की त्याच्यातून सुंदर संगीत निघतो, तसं आपल्या आत ज्या भावना आहेत त्या भावनांचं स्वरूप सुंदर शब्दात लोकांच्या संपर्कात आल्यावर यावं.
हम्म. हम्म, हम्म. हां.
यासाठी आम्ही रोज जे ईश्वरीय अध्ययन करतो त्यामध्ये एक खूप सुंदर ईश्वरीय महावाक्य आहे.
हां. हम्म, हम्म.
ते महावाक्य असं आहे, कम बोलो, धीरे बोलो, मीठा बोलो, सच बोलो.
हम्म. हां. हां. कम बोलो म्हणजे कमी बोलावं,
कमी बोलावं, गोड बोलावं,
गोड बोलावं, धीरे बोलो म्हणजे हळूवार बोलावं आणि
हळू बोलावं, हा, खरं बोलावं. तर हे जे ईश्वरीय महावाक्य आहे, कम बोलो, धीरे बोलो, मीठा बोलो, सच बोलो.
हां. हां, हां.
तर कम बोलो याचा अर्थ असा नाहीये की आपण कोणाशी तरी नाराज आहे म्हणून आपण कमी बोलतोय.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
ईश्वरीय हे जे महावाक्य आहे याच्यातला जो भावार्थ आहे तो फार मोठ्या मोलाचा भावार्थ आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कमी बोला म्हणजे माझ्याकडून कोणी नाराज होता कामा नये, असं काही माझ्या मुखातून निघून जाऊ नये अपशब्द की ज्याच्यामुळे कोणी नाराज होईल.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ओके.
म्हणजे आपल्या ज्यावेळेस आपण कमी बोलतो तर आपल्या स्वतःवर आपलं एक अटेन्शन राहतं, आपल्या भावनांवर नियंत्रण राहतं आणि त्या शब्दांवरही नियंत्रण ठेवून आपण बोलावं.
हं. हं, हं, हं. ओके.
म्हणून कमी बोलण्याचा अर्थ हे नाही की आपण कोणाशी नाराज आहे, परंतु कमी बोलण्याचा अर्थ हा आहे की आपल्या शब्दातून कोणी नाराज होऊ नये.
हं, हं. हं.
आणि गोड बोलणं ह्याचा अर्थ असा नाहीये की तुमच्याकडून काहीतरी काम काढून घ्यायचं आहे.
हं, हं. हं, हं. हां. जसं आजकाल म्हणतात, की म्हणजे आजकालच्या जगामध्ये प्रोफेशनल लाईफमध्ये ज्यावेळेला तुम्हाला काम करायचं आहे आणि स्पेशली ज्यावेळेला व्यक्ती जेव्हा मोठ्या पदावर मॅनेजेरियल लेव्हल म्हणा वगैरे अशा ठिकाणी जेव्हा काम करतो, तर त्यावेळेला असं म्हणतात, की जसं तुमच्या डोक्यावर बर्फ असला पाहिजे, जिभेवर साखर असली पाहिजे, तर तुम्ही इतरांकडनंही काम करवून घेऊ शकाल.
हां. हं. हं. हां. अगदी खरंय. हां. करून घेऊ शकता. बरोबर, अगदी खरंय. तसंच आपल्या मुखातून एखाद्याशी आपण गोड बोलावं तर या ईश्वरीय महावाक्याचा भावार्थ असा आहे की कोणाकडनं काम काढून घेण्यासाठी आपल्याला गोड बोलायचं नाहीये, म्हणजे आपला स्वार्थ साधण्यासाठी नसून तर कोणासाठी आपण सार्थक ठरावं यासाठी.
हं, हं. हं, हं. हां. हं, हं. हं.
म्हणजे आपल्या गोड वागण्याने जर कोणी आपल्याकडून काम काढून घेतलं तर त्याचा फायदाच होईल, ते चालेल.
हां. हं, हं, हं.
पण आपल्या स्वार्थासाठी आपण गोड बोलत नसून कोणाचं तरी चांगलं भलं व्हावं आणि त्याला आपल्याकडून आपल्या शब्दांनी आनंद मिळावा, काहीतरी सज्ञान लाभावं, ते संपर्क त्याला आनंददायी ठरावं म्हणून गोड बोलायचंय.
हं. हां. हं, हं. हं, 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 हं. हां. हं, हं, हं.
आणि हळू बोलायचंय, धीरे बोलो.
हां.
हळू बोलायचा अर्थ हे नाही की आपण कोणाच्या तरी आवाजाने किंवा कोणाची तरी आपल्याला भीती आहे, आपण कोणाशी तरी भयभीत आहोत म्हणून आपण हळू बोलतोय असं नाहीये.
हां, हां. असं नाही. हां, हां.
परंतु हळू यासाठी बोलायचे की आपल्या आवाजाची कोणाला भीती वाटू नये, आपल्या आवाजाने आपल्या शब्दांनी कोणी हर्ट होऊ नये म्हणून आपल्याला कमी बोलायचंय, हळू बोलायचंय, गोड बोलायचंय.
हां, बरोबर आहे. हं. अच्छा, म्हणजे त्या शब्दांचं वजन आणि त्याचं महत्त्व हेही महत्त्वाचं आहे.
हम्म. महत्व म्हणजे शब्दांमध्ये, आपल्या वाणीमध्ये हे सेवन क्वालिटीज असले पाहिजे.
हं.
एकतर विचारपूर्वक बोला, त्यानंतर खरं बोला, जे बोलताय ते खरं बोला.
हो. हं, हं.
आणि तोलके म्हणजे एखादी वस्तू जसं आपण मोजून मापून करत असतो तर ते ॲक्युरेट होतं, तर तुम्ही तोलके बोला, मोजून मापून बोला.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
आणि मोल, मोल म्हणजे ज्यावेळेस तुमच्या शब्दांमध्ये ह्या सगळ्या क्वालिटीज येतील तर तुमच्या शब्दात मोल, वजन येईल, त्याची ताकद, हां नीटपणे ऐकतील, त्याची ताकद वाढेल, त्याचं वजन वाढेल.
हं, हं. हां, म्हणजे लोकं ऐकतील, नीटपणे लक्ष देऊन ऐकतील. हं. हं, हं, हं.
म्हणून इतक्या छान पद्धतीने ह्या सात गोष्टी दादीजी सांगत असतात की अशा पद्धतीने आपण बोलावं की ज्याच्यानी आपलीही सार्थकता होईल आणि दुसऱ्यालाही त्याच्यातून समर्थी म्हणजे शक्ती मिळेल.
हं, हं. ओके. हं. खरं आहे.
आणि त्याचबरोबर शब्दांमध्ये आपल्याला विशेष हे लक्ष ठेवायचं आहे की जे शब्द आपण बोलतोय त्याच्यामुळे कोणाची मनं तुटली नाही पाहिजे, कोणाच्या डोळ्यात पाणी तरळलं नाही पाहिजे, कोणी आपल्यापासून लांब नाही गेलं पाहिजे. त्याच्यामुळं आपले शब्द आपण अशा पद्धतीचे, ज्याला असं म्हटलं जातं की शब्द मलमपट्टीचं काम केलं पाहिजे, ना की कोणाला जखम देणार. कारण म्हटलं जातं शब्द हे शस्त्र आहे, त्याचा जपून वापर करा.
बरोबर आहे.
शस्त्राने झालेला घाव शरीराला होतो आणि तो भरून काढता येतो, परंतु शब्दाने झालेला घाव हा मनाला होतो.
भरून हो, ती जखम तशी राहते,
ती जखम तशीच राहते. आणि आपण नेहमी म्हणतो की मी आयुष्यभर ह्याचे हे शब्द विसरू शकत नाही.
विसरणार
त्याच्यामुळं शब्द हे शस्त्र आहे, तर त्याला सांभाळून वापरा. कारण म्हटलं जातं धनुष्य से निकला हुआ तीर, हाथ से गया हुआ वक्त, बंदूक से निकली हुई गोली और मुख से निकली हुई बोली कभी भी वापस नहीं ले सकते हैं किंवा परत येऊ शकत नाही.
नहीं आती. खरंय.
त्याच्यामुळे ह्या शब्दांचा प्रयोग करताना तोलके आणि मोलके हे जे शब्द आहे शेवटचे, अशा पद्धतीने जर आपण वापरले तर कधी आपल्यासमोर पश्चातापाची वेळ येणार नाही. किंवा जे आपण बोलून गेल्यानंतर सॉरी माझं असं इंटेन्शन नव्हतं, हे जे अशा प्रकारची एक समजूत काढावी लागते ती वेळ येणार नाही, तो पश्चाताप आपल्यासमोर येणार नाही.
ती होणार नाही, खरंय दीदी, म्हणजे असं आपल्या सगळ्यांच्याच बाबतीत कधी ना कधीतरी झालेलं असतं की आपण जसं तुम्ही म्हणालात की आपलं दुखावण्याचं इंटेन्शन नसतं, पण शब्द असे निघून जातात की ते परत घेता येत नाहीत.
हम्म. हम्म.
इथे मला म्हणजे आजच्या काळाला अनुसरून जेव्हा आपण बघतोय तेव्हा दोन कॉन्ट्रास्ट वागणं ह्या बोलीच्या संदर्भामध्ये मला आठवतंय की एक म्हणजे जिथे अण्णा हजारेंसारखे समाजसेवक आहेत की त्यांनाही समाजामध्ये परिवर्तन घडवून आणायचंय, पण ते मौनाची भाषा स्वीकारतात आणि त्या योगे मौनाची काय ताकद आहे ते दाखवून देतात.
हम्म. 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 बरोबर.
आणि दुसरीकडे मात्र आज खूप ॲग्रेसिव्हली वागणारी, बोलणारी तरुण पिढी आहे की ज्यांचा उद्देश खूप चांगला आहे, परिवर्तन आणणं हाच त्यांचा उद्देश आहे, पण कुठेतरी भावना आणि शब्द ह्यांची गल्लत होताना दिसते आणि थोडंसं अतिशय ॲग्रेसिव्ह पद्धतीने व्यक्त होतानाची तरुण पिढी आपण पाहतोय,
हम्म. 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 विधी. हम्म. बरोबर. हम्म. ज्याला आपण म्हणतो फार रफ वागतात किंवा रूड बिहेव करतात.
हम्म. हो.
खरं पाहता ज्या पद्धतीने तुम्ही अण्णा हजारेंविषयी बोलताय तर ही जी मौनाची भाषा आहे खरं तर ती फार मोठी साधना आहे आणि त्याच्यात पण खूप मोठी ताकद आहे, खूप मोठी शक्ती आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि जिथं दुसरीकडं अशा प्रकारची वर्तणूक आज आपल्याला दिसतीये कुठंतरी समाजामध्ये, की एकदम रफ किंवा रूड, अग्रेसिव्ह होऊन बोलणं.
हं.
परंतु अशा प्रकारच्या व्यवहाराने कोणीही व्यक्ती कधीच तेवढ्या वेळापुरतं तुमचं काम साधून जाईल, तुमचं काम होऊन जाईल, परंतु तिथे तुम्ही प्रगतीच्या वाटेवर जाऊ शकत नाही, तुमची उन्नती तिथे होऊ शकत नाही.
हं, हं. हं. बरोबर. होऊन जाईल. हां. हं. हं, हं.
तुम्ही त्यामुळे तुमच्या जीवनात जितकी प्रगतीची इच्छा करताय, जेवढी सफलतेचं उंच शिखर गाठायचा तुम्ही प्रयत्न करताय, उंच भरारी घ्यायची तुमची इच्छा असेल तर ते नाही होऊ शकणार, कारण तुमच्या व्यवहारामुळं अनेक मन दुखावतात.
हं. हं. बरोबर. हं.
आणि अशा प्रकारच्या अग्रेसिव्ह रिॲक्टिंग नेचरमुळं जेव्हा मन दुखावले जातात तर त्यांच्या मनातून तुमच्यासाठी एक आशीर्वादाचे वचन, ज्याला ब्लेसिंग्स, शुभ भावना, शुभ कामना म्हटलं जातं, ते निघत नाही.
हं. हां. हं. बरोबर.
आणि जोपर्यंत आपल्यासोबत कोणाचे आशीर्वाद नाही, कारण आशीर्वादाचे शब्द खूप मोलाचे असतात ना, फार छोटे शब्द असतात पण खूप मोलाचे असतात.
हं. खरं आहे.
यशस्वी भव, विजयी भव, हे शब्द आपण ज्यावेळेस चांगलं काम करायला जात असतो तर आपल्याला ह्या शब्दांची आवश्यकता असते.
हो. हो. हां.
हे शब्द म्हणजेच काय?
बरोबर आहे.
आशीर्वाद ना, शुभेच्छा.
आशीर्वाद आहे. हं, हं.
तर या शुभेच्छांची आपल्याला गरज आहे. आणि जर असा व्यवहार असेल तर कोणी आपल्याला आपल्या कार्यासाठी शुभेच्छा देऊ शकणार नाही.
हं. हं, हं. हो. खरं आहे.
तर मग आपण कशा पद्धतीने उंच भरारी घेऊ शकणार किंवा प्रगती शिखरावर पोहोचू शकणार?
हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा आपण व्यवहारात येतो, आपलं मुख खोलायचंय, वाणीचा प्रयोग करायचा आहे, तर त्यावेळेस आपल्या मुखाचा बघा विचार करण्यासारखं आहे आणि निरीक्षण करण्यासारखं आहे की होटांचा जो शेप आहे तो धनुष्यासारखा आहे, है ना?
हां. हं. हं. हं, हं. हं, हं. हो.
आणि धनुष्यातून बाण सोडलं जातं, बरोबर?
हां, तसे शब्द आपल्या मुखातून बाहेर पडतात.
आणि जर हे बाण तीक्ष्ण असतील तर ते एखाद्याच्या हृदयाला जाऊन घायाळ करतील.
हं, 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 हं. घायाळ करतात. हं.
पण हेच बाण, शब्दरूपी बाण जर एखाद्याची समजूत काढण्यासाठी असतील तर ते त्याच्या हृदयाला प्रेमाचे आल्हाद स्पर्श करून त्याच्या हृदयामध्ये सुद्धा तो सन्मान आपल्या प्रती, तो रिस्पेक्ट जागृत करत असतो.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं. हो.
म्हणून बोलो या शब्दाचा जर तुम्ही संधी विच्छेदन केलं,
हां.
बोलो दोन शब्द आहेत, हा एक शब्द बनलेला आहे.
हां. दोन अक्षरं मिळून एक हा शब्द बनलाय.
त्याच्यामुळे बोलताना आपण काय लक्ष ठेवायचंय, बोलो, बो म्हणजे बीजारोपण करणं, लो म्हणजे रिटर्न, बरोबर?
हं. हं. अच्छा. बरं, बरं. अच्छा, अच्छा. जे पेराल ते उगवेल असं जे म्हणतात.
तेच उगवेल आणि तेच तुम्हाला मिळेल, बरोबर? मग ज्यावेळेस आपण एखाद्याशी बोलतोय, एका परिस्थितीविषयी बोलतोय, एखाद्या समुदायापुढे बोलतोय, तर आपण बोलतोय म्हणजे काय करतोय, त्यांच्या हृदयामध्ये आपल्या प्रतीच्या भावनांचं बीजारोपण करतोय.
हं, हं. हां. हं, हं. ओके. हं, हं.
आणि जसं बीजारोपण केलंय तसंच मिळणार.
तसंच फळ मिळणार.
मग रिटर्न त्यांच्याकडून आपल्याला व्यवहार काय मिळणार, तसंच मिळणार.
हं. बरोबर. त्याच पद्धतीचा मिळेल.
म्हणजे जो बोया वही पाएंगे, वही लो, बोलो.
हं. वो पाएंगे. हां. ओके. हां.
त्याच्यामुळे बोलतानाही लक्षात ठेवायचंय की आपण ज्याच्याशी बोलतोय त्याच्या हृदयात आपल्या प्रतीच्या भावनांचं बीजारोपण करत आहोत आणि तेच प्रतिध्वनीच्या रूपाने आपल्यापर्यंत येणार आहे.
हं, हं. हं. बरोबर आहे. खरंय.
जर आपण एखाद्याशी रफ, रूड, टॉन्ट करण्यासारखं, खाली पाडण्याच्या उद्देशाने शब्द वापरून बोलतोय,
किंवा जिथे ज्या शब्दांमध्ये स्वतःबद्दलचा अहंकार आहे की मी हे केलं, मीच करू शकतो, तर ते देखील म्हणजे समोरचा कुठेतरी कमी आहे आणि मीच काय तो सर्वस्व सगळं माझंच आहे, तर असा अहंकारही दुसऱ्याला दुखावतो.
अहंकार प्रदर्शित होतोय. हम्म. हो, बरोबर, नक्कीच. मग आपण अहंकाराचे शब्द वापरून समोरच्याच्या हृदयात काय पेरलं?
हम्म. तशाच पद्धतीची भावना.
तशाच पद्धतीची भावना पेरली. त्याच्यामुळे समोरच्याकडून आपल्याला रिॲक्शन तेच मिळणार.
हम्म. बरोबर आहे.
आणि मग आपण अपेक्षा करतो की सगळ्यांनी माझ्याशी प्रेमाने वागावं, सगळ्यांनी माझ्याशी आदराने वागावं.
हम्म. हां, तो आदर राहणार नाही.
राहणार नाही.
तोंड देखलं ज्याला आपण म्हणतो रिस्पेक्ट मिळेल, पण आतून शुभेच्छा जसं तुम्ही खूप सुंदर म्हणालात तसं नाही मिळणार.
बरोबर. देखल्या दिवाला दंडवत मिळेल. <laughs> हां, तर त्यासाठी म्हणजे आवश्यक आहे नेहमी क्षणाक्षणाला हे लक्षात ठेवायचं आहे की मी ज्याही शब्दाचा प्रयोग करतोय प्रतिध्वनीच्या रूपात माझ्याकडे येणार आहे.
बरोबर आहे. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
आणि जे मला हवंय, मला जे अपेक्षित आहे की सगळ्यांनी माझ्याशी प्रेमाने बोलावं, सगळ्यांनी मला ॲप्रिशिएट करावं, सगळ्यांनी माझा आदर करावा, हे मला वाटतंय.
हम्म. हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. खरंय.
तर मला हे मिळवायचं, हे कमवायचं, ह्या गोष्टी कमवाव्या लागतात.
बरोबर आहे.
आणि हे कमवायचं असेल तर मला हे द्यावं लागेल.
हम्म, हम्म, हम्म.
पहिलं पाऊल मला उचलावं लागेल.
हे आणि कुठेतरी लहानपणापासूनच सुरुवात होतं. म्हणजे अगदी आपण एक लहान मूल जरी बघितलं तरी ही भावना जी आहे की माझ्याशी सगळ्यांनी प्रेमाने बोललं पाहिजे किंवा मी जे म्हणतोय ते ऐकून घ्यावं समोरच्यानी, ही भावना लहानपणापासूनच आपल्या मनात असते.
हो. हं. हं. बरोबर.
मग मी असं ऐकलं होतं, माझी एक मैत्रीण ब्रह्माकुमारीजमध्ये नियमित विद्यार्थिनी आहे, मी तिच्याकडून ऐकलं होतं की ब्रह्माकुमारीजमध्ये जे हेडक्वार्टर आहे तिथे बाल व्यक्तित्व शिबिर होत असतात.
हं. हं. हां. हो, हो.
म्हणजे लहानपणापासूनच शब्द आहे, व्यवहार, आचरण आहे, ह्या सगळ्याविषयीचे चांगले संस्कार राजयोगाच्या माध्यमातून आणि इतर माध्यमातून, हा अध्यात्माच्या माध्यमातून मुलांवर रुजवले जातात.
अगदी खरं आहे. अध्यात्माच्या माध्यमातून. हो.
आम्हाला ऐकायला आवडेल त्याविषयी.
म्हणजे जेव्हा आपण लहानपणापासूनच मुलांमध्ये या गोष्टी रुजवतो, त्यांना शिकवतो आणि एक वातावरणही त्यांना तसं मिळत जातं, तर आपोआपच हळूहळू त्यांच्यामध्ये ते डेव्हलपमेंट होते.
हम्म. हम्म, हम्म. हां. हम्म. हम्म.
आणि शेवटी मुलं जी आहेत ती तुमच्या शब्दांनी शिकवण्यापेक्षा वातावरणातून तुम्ही जे बोलत असता ते त्यांच्या कानात जे पडत असतं त्याच्यावरून, तुमच्या व्यवहारावरून खूप काही शिकत असतात.
हम्म. हम्म. हो. हम्म, हम्म. खरंय. खरंय, खरंय.
त्यांचं ऑब्झर्वेशन आणि त्यांची ग्रास्पिंग खूप जास्त असते.
हम्म. हम्म. खरंय.
त्याच्यामुळे तुम्ही शब्दांनी जेव्हा शिकवता, बेटा असं नाही असं बोलायचं, त्यापेक्षा तुम्ही कसं बोलताय हे पाहून ते जास्त शिकू शकतं.
हम्म. हां. घरात आई वडील, मोठी माणसं कशा पद्धतीने म्हणजे चांगलं बोलतायत की एखाद्याविषयी कायम
हं. हां.
त्याच्यामुळं म्हटलं जातं ना, बोलण्याचे पण एटिकेट्स आहेत, बोलण्याचे सुद्धा एटिकेट्स आहेत, ते आपण सांभाळले पाहिजे.
एटिकेट्स आहेत,
आणि जसं मी आधी म्हटलं, शब्द हे शस्त्र आहे, तसंच म्हटलं जातं शब्द हे सुई धाग्याचंही काम करतात तर कात्रीचंही काम करतात. शब्द हे आग लावायचंही काम करतात तर शब्द हे बाग लावायचंही काम करतात. शब्दांची फार मोठी जादू आहे. ज्याप्रमाणे सुई धागा हे जोडायचं काम करतं तर कात्री कापायचं काम करतं.
कापते,
मला आठवतंय एक शिंपी होता, तो ज्यावेळेस कपडे शिवायचा तर नेहमी सुई धागा ना त्याच्या टोपीमध्ये अडकून ठेवायचा.
अच्छा.
गांधी टोपी असते ना, तो गांधी टोपी वापरायचा तर गांधी टोपीमध्ये तो सुई धागा अडकून ठेवायचा आणि कात्री नेहमी तो चपलीखाली दाबून ठेवायचा.
हो, बरोबर.
आणि नेहमी त्याचा मुलगा हे जे पाहत होता, जसं मी म्हटलं मुलांचं ऑब्झर्वेशन, तर त्या मुलाने रोज पाहिलं की बाबा सुई धागा टोपीमध्ये अडकून ठेवतात आणि कात्री मात्र खाली पायाखाली दाबून ठेवतात.
हो,
तर एकदा त्यांनी विचारलं बाबांना, हे असं का करता? त्यावेळेस त्याच्या बाबांचं उत्तर होतं की बेटा, सुई धागा जे आहे ना ते नेहमी जोडतं, दोन व्यक्तींना जोडायचं काम, जसं आपले शब्द सुई धाग्याप्रमाणे असावं, म्हणजे जोडायचं काम असावं, दोन मनांना जोडायचं, दोन व्यक्तींना जोडायचं, दोन नात्यांना चांगलं जोडण्याचं काम करणारा असावं. आणि जो व्यक्ती असा असतो, जोडण्याचं काम करणारा, एक ब्रिज बनायचं काम करत असतो, जोडण्याचं काम करत असतो, त्याचं स्थान मस्तकी आहे.
बरोबर, ओ हा.
म्हणून सुई धागा नेहमी त्यांनी इतकं छान उत्तर दिलं त्या शिंप्यानी की सुई धाग्याचं काम इतकं चांगलं आहे म्हणून त्याला डोक्यावर जागा दिली आहे.
खरंय.
जो जोडणारा आहे तो नेहमी शिरोधारी आहे, तो नेहमी मस्तकी आहे.
बरोबर आहे, सन्मान होतो,
सन्मान होत असतो नेहमी त्याचा. आणि कात्री हे कापण्याचं काम करतं, तोडण्याचं काम करतं, त्याच्यामुळं त्याला नेहमी पायाखाली दाबून ठेवायचं.
म्हणजे अशी व्यक्तीच्या संपर्कात यायला फारसं कोणाला आवडत
आवडत नाही आणि आपोआपच तिथून डिस्टन्स मेंटेन करतात ना.
बरोबर आहे.
आणि असंच शब्द आगही लावतात आणि बागही लावतात. म्हणजेच काय की काही लोक असे असतात की जे नाही ते तिथं जाऊन बोलायचं, अशा ठिकाणी जाऊन बोलतात आणि अशी काही गोष्टी सांगतात आणि दोन लोकांमध्ये, दोन व्यक्तींमध्ये किंवा घरामध्ये तिथं भांडणं सुरू होतात.
जसं आपण कैकईचं उदाहरण ऐकतो रामायणातलं, कान भरले, म्हणजे मंथरेनी कैकईचे कान भरले आणि रामायण घडलं पुढचं.
आता मला तेच आठवलं, बरोबर, हो, एवढं मोठं रामायण, रामायणाला कारणीभूत शब्दच ठरले ना.
खरंय.
म्हणजे जिथं जे नाही बोलायला पाहिजे ते बोलून गेलो तर एवढं मोठं रामायण घडलं किंवा सगळे नाते दुरावले गेले आणि मग एवढं मोठं युद्ध झालं. आणि असंच बऱ्याचदा घराघरामध्ये होत असतं,
म्हणजे गैरसमजातून दरी वाढत
दरी वाढत जाते आणि मग हे भांडणांचं रूप बनतं. आणि मग कित्येकदा असं म्हटलं जातं की ह्याच्यामुळेच असं झालं.
यांनीच माझ्या घरात आग लावली, भांडणं लावली, म्हणजे असे शब्द प्रयोग केले जातात.
हं, हं, हं. हो. बरोबर आहे.
आणि तेच जर त्या ठिकाणी आपण काहीतरी आपसामध्ये समजून सांगून भांडणं आणि गैरसमजूत मिटवण्याचे शब्द वापरून तिथं जर काही चांगलं शब्द आणि चांगलं ज्ञान आपण सांगितलं तर तिथं बाग लागेल.
हं. हां.
बाग लागेल म्हणजेच काय, ती नाती पुन्हा घट्ट होतील, ते त्यांचे गैरसमजुती विसरतील, दुरावे मिटतील आणि त्या नात्यांमध्ये पुन्हा प्रेम आणि जिव्हाळा ह्या गोष्टी जागृत होतील.
बरोबर आहे. हं. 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 हं, हं, हं. खरं आहे. हं, हं, हं.
आणि अशा व्यक्तीला खरोखर जे जुडलेले लोक आहेत ते किती धन्यवाद देतात की तुमच्यामुळे आम्ही पुन्हा एकत्र आलोय,
हं. एकत्र आलो. खरं आहे.
तुमच्यामुळे आम्ही एकत्र राहतोय.
हं, म्हणजे शब्द असतो एकच, पण तो कशा प्रकारे वापरला जातो हां, आणि कशा पद्धतीने त्याची अभिव्यक्ती केली जाते.
हम्म. आणि कुठं वापरावा, हम्म. म्हटलं जातं ना, जसं शब्दाला धार नसावा, आधार असावा.
हं. हं. इथे मला एक खूप छान गोष्ट आठवते की आपण जसं खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण राम-राम म्हणतो.
हां. हम्म. हो.
दोन व्यक्ती आपसात भेटल्या की राम-राम म्हटलं जातं.
हम्म. बरोबर.
तर ते सुरू कसं झालं की अशा एका साधू संतांच्या रूपाने की राम ह्या शब्दातून त्यांच्या मुखी भगवंताचं नाव यावं, त्या निमित्ताने का होईना, त्या शब्दाच्या निमित्ताने का होईना भगवंताचं स्मरण व्हावं म्हणून राम राम जपा.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
म्हणून मी देखील रामाचं स्मरण करतो, अर्थात भगवंताचं स्मरण करतो आणि तुम्हाला देखील त्याची आठवण करून देतो.
हो. हम्म.
म्हणून माझ्या राम राम ह्या शब्दाला तुम्ही देखील प्रत्युत्तर देता राम राम.
राम-राम म्हणायचं, बरोबर. त्याच पद्धतीने ब्रह्माकुमारीजमध्ये सुद्धा ज्यावेळेस आम्ही एकमेकांना भेटतो तर त्यावेळेस जसं कोणी राम राम म्हणतं, कोणी हरे राम हरे कृष्ण म्हटलं जातं, त्या पद्धतीने या ठिकाणी आम्ही ओम शांती म्हणतो.
हां. हां. हं. हां. हां.
तर ओम शांती म्हणण्यामागचाही भाव हेच आहे की ओम म्हणजे मी आत्मा आणि शांती म्हणजे मी आत्मा शांत स्वरूप आहे आणि एकमेकांमध्ये शांतीचा प्रवाह प्रवाहित व्हावा आणि समोरच्यालाही ती शांतीची अनुभूती, शांतीची प्रचिती यावी आणि तोही शांत व्हावा, तोही शांतीच्या मार्गाला लागावा, म्हणून या ठिकाणी आम्ही ओम शांती म्हणतो.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं. अच्छा. हं. हां. किती सुंदर अर्थ आहे दीदी या शब्दाचा. म्हणजे आतापर्यंत मला माहीत नव्हतं. आपण ओम शांती म्हटलं की मी देखील ओम शांती म्हणायचे, पण आज त्यामागचं रहस्य मला कळलंय की ह्या शब्दांमध्ये एवढी ताकद आहे की मला ते शांत करू शकतात, त्याचबरोबर समोरच्या व्यक्तीलाही हे शब्द शांत करू शकतात आणि खूप छान सौहार्दाचं वातावरण दोन व्यक्तींमध्ये निर्माण होऊ शकतं.
हम्म. हम्म. बनू शकतं.
दीदी, आजची चर्चा आपली खूपच छान झाली. शब्दांच्या महात्म्याविषयी, गोड बोलण्याविषयी तुम्ही खूप छान मार्गदर्शन आम्हाला केलं. मला खात्री आहे आपल्या सगळ्या प्रेक्षकांना देखील आजचा आपला हा भाग खूपच आवडला असेल. तुम्ही इथे आज स्टुडिओमध्ये आलात आणि इतकी छान मार्गदर्शन आम्हाला केलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते.
ओम शांती.
ओम शांती. प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण शब्दांच्या महत्त्वाविषयी दीदींकडून जाणून घेतलं. तुकाराम महाराजही एके ठिकाणी म्हणून गेलेत, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. शब्दरूपी धन आहे जे एकमेकांना वाटलं तर नक्कीच सुंदर बाग फुलते आणि शब्द जर शस्त्रांचं रूप घेत असतील तर मात्र आयुष्यभरासाठी घाव करून जातात. आपल्याला मात्र काळजी घ्यायची आहे, मनातल्या भावना शब्दरूपाने वापरताना त्या कुणाला इजा तर करणार नाहीत ना, याविषयी जागरूक राहायचंय. तेव्हा चला आपण सगळेजण एक दृढनिश्चय करूया की आजपासून आपण गोड बोलू, कमी बोलू, हळू बोलू, तोलून मापून बोलू आणि दुसऱ्याला सुख देतील असेच शब्दप्रयोग करू. आजच्या भागात इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी.